जीवनामध्ये मला कळलं की कर्म सुटणार नाही आहेत. आहेत ना लोक दुःखात, त्रासात आहेत ना, पैशाची गरज आहे, रडतायत, टेन्शनमध्ये, दुःखामध्ये आहेत ना. त्या मुलासाठी पण मला करायचंय की जो आईबापासाठी लढतोय, त्या मुलीसाठी पण करायचंय की जे आईबापासाठी लढतीये, स्वतःच्या लग्नासाठी लढतीये, संघर्ष करतीये. त्या म्हाताऱ्या माणसासाठी पण करायचंय की ज्याला वाटतं की माझ्या मुलांचं करिअर मरण्याच्या आधी मला बघायचे. त्या व्यक्ती, जो व्यक्ती पोरासाठी, बायकोसाठी रड रड रडतोय, शिकलाय, जॉबमध्ये होत नाहीये, त्याला पण लढायचंय, चला मला त्याला पण सपोर्ट करायचंय. अशी एक मुलगी आहे, लग्न करून नवीन लग्न झालंय, घर चालत नाहीये म्हणून ती पण बिचारी जॉब करते. 15-15 वर्ष शिकलेल्या मुली भांडे घासतात, लोकांच्या घरी कपडे धुतात. समज में आया? पैशासाठी लोक वाईट मार्गाला जाऊ राहिलेत, जाऊ राहिलेत का नाही जाऊ राहिलेत? हे फक्त अज्ञान आहे, हे फक्त अज्ञान आहे. मला असं वाटतं प्रत्येक घराघरात दुःख आहे रे, रोज लोक रडतात, खाण्यापिण्याचे पण वांदे आहेत. मला एक कळलं, या समाजामध्ये दुःख मिटवण्यासाठी फक्त पैसा कमवायचं नॉलेज उपयोगीचं नाही आहे. जर यांना कर्माचं नॉलेज दिलं तर मला असं वाटतं हे ट्रिमेंडस लेवलला ओपन होऊन काम करते. हे माझं बिलीफ म्हणतंय. आपण करणार आहे बाबा, आलोय ना तर काहीतरी करून जाऊ. पैसे काही घेऊन नाही जाणार आपण कुठं, कधी पण मरू शकतो आपण, कधीच भेटणार नाही बरं का आपण या जन्मात पुन्हा. आई वडील तुम्हाला कधीच भेटणार नाही. मिठी मारा, पाया पडा त्यांच्या कडकडून. हे जे मित्र परिवार रिलेशन भेटलंय ना, माफी मागा, व्यवहार क्लिअर करून टाका. येणाऱ्या 30, 40, 50, 60 वर्षानंतर आपण मेलो ना तर आपल्या कधीच भेटीगाठी होणार. गेलो म्हणजे गेलो. आयुष्यात फार लिमिटेड पिरियड आहे आपल्यासाठी, फार लिमिटेड पिरियड आहे. तर मला असं वाटतं या शरीरा थ्रू, ह्या आत्म्या थ्रू, या एनर्जी थ्रू फक्त पैशासाठी गाडी, घर हे लई चिल्लर आहे. तुम्हाला जे अवघड वाटतं ना आज फार सोपं आहे. फक्त परमात्म्याला कळलं पाहिजे की चला आता हा थांबणार नाही, आता हा समाजासाठी फार मोठी क्रांती घेऊन काम करणार आहे. भगवंत सगळे चक्र फिरवतो. समज माया, भगवंताला कळलं पाहिजे. आणि मी ते चक्रात सुटलोय बॉस, काहीच कमी नाही आज. मान सन्मान, आज करोडपती लोक झाले, 15-16 लोक करोडपती झाले, 500-600 लोकांनी गाड्या घेतल्या, 4-5 हजार लोक फॉरेनला गेले. आणि सगळे लोक तुम्ही बघताय ना, याच्यातलं कोणीच माझ्या लिस्टमध्ये नव्हतं, कोणीच माझ्या ओळखीच नव्हतं. हे सगळे भगवंताची प्लॅनिंग आहे, याला मी जबाबदार नाही. हे सगळं भगवंताचं आणि तुमचं पुण्यकर्म आहे. I am just traveller. मला 200, 500, 1000 कोटी नाही कमवायचे, पण मला असं वाटतं साला हजारो लाखो लोकांना एक एक दोन दोन तीन तीन कोटी भेटले पाहिजे. काय करू त्या पैशाचं? काय करायचं त्या पैशाचं? कशाला पाहिजे पैसा? नाही पाहिजे पैसा. मी सरेंडर झालो, मी जोश जुनून मरेपर्यंत काम करणार आहे आणि मला करायचं त्या दुःखात.